मूलं गुरोर्मूर्ते पूजा मूलं गुरोर्पादं मंत्रं मूलं गुरोर्वाक्यं मोक्षं मूलं गुरोर्कृपः. सर्व भक्तमंडळींना नमस्कार. मी प्रमोद रेंगे आणि आपण पाहतात माझं यूट्यूब चॅनल मोक्षगुरु रामकृष्ण सरस्वती गुरु. मित्रांनो, गुरुदेवांच्या भक्तवत्सलतेबद्दल मी आपल्याला अनेक अनुभव सांगितलेत. गुरुदेवांच्या गुणवैशिष्ट्याप्रमाणे ज्या भक्तमंडळींनी काही अनुभव व्यक्त केले त्याचं मी थोडं क्लासिफिकेशन करून आपल्याला सांगतोय. तर हा एक आमच्या नगरामध्ये शांतीलाल काठेड नावाचे एक व्यापारी होते आणि ते नारळाचे व्यापारी होते. आणि बरेच व्यापारी मंडळी, शांतीलाल काठेड हे काही महाराष्ट्रीयन नाही आहेत, त्या राजस्थान वगैरे त्या भागातली ही मंडळी आहेत. गुजरातमधले मला एक्झॅक्टली माहीत नाही, पण ही मंडळी ही काही मराठी नाही आहेत, महाराष्ट्रीयन नाही आहेत. पण तरी पण सद्गुरूंच्याबद्दल त्यांना विशेष प्रेम होतं आणि ते नेहमी येत असत. शांतीलाल काठेड गाणगापूरला देखील कायम येत असत. शांतीलाल काठेड यांचं संपूर्ण कुटुंब हे गुरुदेवांचे भक्त होतं. त्यांच्या सौभाग्यवती मला वाटतं सरला काठेड यांनी एक गुरुगौरविका भाग 1मध्ये लेख लिहिला आहे. त्या लेखाच्या आधारे मी आपल्याशी बोलतो आहे. तर त्यांचे चिरंजीव दीपक, आता धाकट्या चिरंजीवांचं मला नाव माहीत नाही, पण हे सगळे गुरुचरणी लीन झालेली ही मंडळी होती. आणि या काठेड कुटुंबियांचा एक अनुभव त्यांनी त्या लेखामध्ये दिलेला आहे, तो फार महत्त्वाचा आहे. स्वतः या आमच्या सरला बेन ज्या आहेत तर त्यांनाच एकदा कॅन्सरची बाधा झाली आहे असा एक मुंबईतल्या डॉक्टरांनी संशय व्यक्त केला होता आणि त्यांचं ऑपरेशन करावं लागणार होतं. ते सुद्धा टाटा कॅन्सर इन्स्टिट्यूटमध्ये ऑपरेशन. त्यांनी सद्गुरूंकडे आशीर्वाद मागितले आणि गुरुदेवांनी सांगितलं, काही घाबरू नका, ऑपरेशन करून घ्या, बघू काय होतं ते. त्याप्रमाणे त्यांचं ऑपरेशन झालं आणि त्या ऑपरेशनमध्ये त्यांना कॅन्सर नसल्याचं निदान झालं. ऑपरेशन केलं गेलं, गाठ काढून टाकली, पण त्या दुखण्यातनं त्यांना वाचवलेलं होतं. म्हणजे आता काय माहिती का, शरीरात जर काही गाठ झाली ती काढावी लागते.
आणि सध्या काय तेव्हा काय, गाठ म्हटलं की कॅन्सर काय अशी प्रत्येकाला शंका असते, डॉक्टरांना पण असते. आणि मग डॉक्टरांचं काय असतं की सगळ्या टेस्ट केल्यानंतर जर निगेटिव्ह आलं तर ठीक आहे, ते पण काही डॉक्टर म्हणजे काही ब्रह्मदेव नाही, त्यांना कसं काय वरून कळणार, त्यामुळे त्या टेस्ट कराव्या लागतात. आणि अशा टेस्ट केल्यानंतर त्यांना कॅन्सरचं दुखणं नाही हे लक्षात आलं. कॅन्सर हा एक असा आजार आहे की तो झाला आहे असं कळल्यावरच माणूस हादरतो, कळल्यावरच माणूस हादरतो. जोपर्यंत कॅन्सर झाला आहे हे त्याला कळत नाही तोपर्यंत तो आनंदाने जगत असतो, काही दुखणं असू दे पण तो आनंद. पण त्या दुखण्याचं पर्यावसन कॅन्सरमध्ये झालंय की त्याचे हातपाय गळतात आणि लवकरच त्याची गच्छंती होते. ही मी बऱ्याच लोकांचा तो अनुभव आहे. पण या ठिकाणी गुरुदेवांनी त्यांना आशीर्वाद दिलेला असल्यामुळे त्यांनी धैर्याने त्या ऑपरेशनलाही तोंड दिलं आणि शेवटी ती टेस्ट निगेटिव्ह आलेली आहे. हा त्यांचा एक महत्त्वाचा अनुभव आहे. दुसरा एक अनुभव त्यांच्या म्हणजे आता सरलाबाईंचे पती म्हणजेच आमचे शांतीलाल शेठ काठेड. आता शांतीलाल काठेड हे गुरुदेवांचे भक्त होते. अनेक मी मगाशी सांगितलं गाणगापूरला वगैरे कायम ते यायचे. आमच्याकडे पुण्यात मुंबईत जेव्हा जेव्हा गुरुदेवांचा मुक्काम असेल तेव्हा देखील ते आवर्जून यायचे. आणि बऱ्याच वेळा मला तर असं आठवतं आहे की गुरुदेव जेव्हा आमच्याकडे पुण्याला यायचे शिवाजीनगरला, तेव्हा शांतीलाल शेठची गाडी असायची. माझ्या निगडीच्या घरामध्ये देखील एकदा गुरुदेवांना मी पाचारण केलं होतं, तेव्हा शांतीलाल शेठ यांच्याच गाडीतनं गुरुदेव आलेले होते. ते शांतीलाल शेठ नाथद्वारला निघाले होते जायला. गुरुदेवांचा नाथद्वारला मुक्काम होता, गुरुदेवांचा नाथद्वारला मुक्काम होता आणि ते जाणार होते म्हणून हे मुंबईला गेले आणि मुंबईत गुरुदेव पण जाणार होते. तर शांतीलाल शेठ यांच्या मेव्हणे म्हणजे सरलाताईंचे भाऊ जिथे होते त्यांच्याकडे त्यांनी मुक्काम केला आणि आता सकाळी आपल्याला निघायचं आहे. पण रात्रीच्या वेळेस त्यांना छातीत दुखायला लागलं, वेदना असह्य व्हायला लागल्या आणि त्यावेळेस त्यांना दवाखान्यात दाखल करावं लागलं आणि औषध देऊ नये काही उपयोग झाला नाही. त्यांना जोरात सिव्हिअर हार्ट अटॅक आलेला असल्यामुळे डॉक्टरांनी ताबडतोब नातेवाईकांना बोलवून घ्या. आता वसायचं होतं दुसऱ्या दिवशी नाथद्वारला यायचं आणि यांना हार्ट अटॅक आलेला आहे. आणि मग त्याप्रमाणे हे सांगितल्यावर मला वाटतं त्यांचे चिरंजीव दीपकने गुरुदेवांना प्रसंग कथन करून आशीर्वाद मागितले. गुरुदेवांनी आशीर्वाद दिले आणि काही काळजी करू नका, ते वाचतील असं सांगितलं. आणि नाथद्वारहून परत मुंबईत आल्यावर गुरुदेव नाथद्वारला गेले होते, मग मुंबईत परत आल्यावर गुरुदेवांनी हॉस्पिटल जाण्याची इच्छा व्यक्त केली. आता हॉस्पिटलमधलं वातावरण कसं असतं, तिथं सोळं कसं पाळणार, असा एक तो प्रश्न दीपक पुढे आला होता. आणि मग आता गुरुदेवांना न्यायचं आहे, कसं काय न्यायचं, ती त्याच्या त्या योजना तिची डोक्यात सुरू झाल्या आणि त्या पद्धतीने झोपला. काय झोपला आणि त्याला पहाटे स्वप्न पडलं की गुरुदेव हॉस्पिटलच्या रूममध्ये उभे आहेत. काय आता हे स्वप्न दर्शन झालं, स्वप्न पडलं. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी तो गुरुदेव जिथे उतरले होते त्यांच्याकडे गेला आणि मग हॉस्पिटलमध्ये आपल्याला घेऊन जायचं आहे म्हणून तो पोचला. आणि गुरुदेवांना म्हणला आता आता आपण जाऊ. काय ते गुरुदेवांना सांगितलं, अरे आज मी पहाटेच दवाखान्यात जाऊन आलो, 4-5 दिवसात तू नगरात त्यांना घेऊन ये. म्हणजे गुरुदेवांनी हॉस्पिटल जाण्याची इच्छा व्यक्त केली होती. दीपक त्यांच्या मुलांनी दीपकनी ती व्यवस्था पण केली होती, पण त्याच्या डोक्यात असं होतं सोळं ओळ कसं पाळणार, पण तो प्रश्नच आला नाही. गुरुदेव स्वप्नात आले आणि स्वप्नात त्यांनी दाखवलं की मी हॉस्पिटलला आलो आहे. आणि परत दुसऱ्या दिवशी सकाळी त्याला सांगितलं मी सकाळी जाऊन आलेलो आहे. म्हणजे ते नुसतंच दीपकला पडलेलं स्वप्न नव्हतं, तर प्रत्यक्ष गुरुदेव त्या ठिकाणी गेलेले होते. या प्रकारचे अनुभव अनेक जणांना आलेले आहेत. मागेही मी एक देशपांडे, जे सुभाष देशपांडे म्हणून निगडीतले भक्त आहेत, त्यांचा एक तो अनुभव मी या पद्धतीचा सांगितलेला आहे. म्हणजे गुरुदेवांची भक्तवत्सलता किती होती ते बघा, की त्यांच्या ज्यांनी लेख लिहिला आहे त्या सरलाताई आहेत, त्यांचा स्वतःचा आजाराबद्दल लिहिलं आहे आणि त्यांचे पतिराज शांतीलाल यांच्या पण आजाराबद्दल त्यांनी लिहिलेलं आहे. ते भक्तवत्सलतेचे भरपूर अनुभव आहेत आणि मी माझ्या याच्यात सांगतोय. मी माझ्या यूट्यूब चॅनलवर एक प्लेलिस्ट केलेली आहे, त्याच्यामध्ये गुरुदेवांच्या गुणवैशिष्ट्याप्रमाणे एकत्र व्हिडिओ येतील ही पण मी काळजी घेतलेली आहे. आणि भक्तवत्सल असेल, स्मर्तुगामी असेल, आशुतोष असतील, मोक्षगुरू असेल, असं त्याला टायटल दिलेले आहे. त्याच्याखाली ते सगळे व्हिडिओ क्लब होत आहेत. हे यूट्यूब चॅनल सुरू करण्याचं कारण एकच आहे की याच्यावरचं जे काही आपण जे काही बोलतो आहे ते बराच काळ हे तिथं राहू शकतं, बऱ्याच लोकांना ते उपलब्ध होऊ शकतं, म्हणून मी हे सुरू केलेलं आहे, बाकी काही नाही. हा शांतीलाल शेठ काथेड यांचा अनुभव सांगून आपण इथं थांबूया. श्री गुरुदेव दत्त.